म्हणून नाशिकची ओळख होत असताना उंटवाडी येथील संभाजी चौकात एका पाणीपुरी विक्रेत्याची 5 जणांनी दिवसाढवळ्या निर्घृण हत्या केली. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची चर्चा असली तरी आरोपी हाती लागल्यानंतरच ही बाब स्पष्ट होणार होती. दरम्यान गुन्हे शाखेच्या पथकानं मुंबई नाका पोलिसांनी संयुक्त कामगिरी बजावून 5 जणांना अटक केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरवटे यांनी याविषयी माहिती दिली.
सहाय्यक पोलीस निरीक्षक सिरसाठ यांना माहिती मिळाली की सदरचे आरोपी हे पंचवटी विभागामध्ये लपून बसलेले आहेत. तांत्रिक विश्लेषण करून आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने सदर आरोपींना सापळा रचून आम्ही ताब्यात घेतलं. यावेळी आमच्या ताब्यात 4 आरोपी आहेत. तसेच युनिट 1चे श्री कडसर आणि त्यांच्या पथकाने एक आरोपी आम्हाला पकडून ताब्यात दिलेला आहे. असे 5 आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहेत. दुपारी साधारण काल दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान हा जो मयत इसम आहे, हा मयत इसम हा सराईत गुन्हेगार आहे. याच्यावरती 4 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये अगदी 307 आणि 354 पोस्को वगैरे गुन्हे दाखल आहेत. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्याने हे ज्या आरोपीने त्याच्यावरती हल्ला केला, ह्या आरोपी त्यांच्या एका इडलीच्या गाड्याला लात मारली होती. मग त्याच्यातून किरकोळ वाद झाले होते, परंतु ते वाद आपसात मिटले, ते पोलीस ठाण्यापर्यंत आलेले नव्हते आपले वाद.
किती जणांना अटक?
आपण 5 जणांना ताब्यात घेतले. त्याच्यामध्ये युनिट 1ने एक आरोपी ताब्यात दिलेला आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनने 24 तासाच्या आत आपण 4 महत्त्वाचे जे आरोपी आहेत सर्व ते ताब्यात घेतलेले आहेत. अजून 2 आरोपी हवे आहेत, त्या आरोपींचा शोध चालू आहेत. आपली पथके तपास कामी रवाना आहेत. याच्यामध्ये 2 आरोपी जे आहेत त्यांच्यावरती घरफोडीचे गुन्हे आहेत, बाकी आरोपींचा रेकॉर्ड नाही.
या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून विक्रेता नितीन शेट्टी याच्या आरोपींनी तलवार आणि कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी हत्या केल्याचं स्पष्ट झालंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.